नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण pro kabaaddi पर्व 11 मध्ये पदार्पण करणारा आर्यवर्धन नवाळे याच्याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी शहरामधील स्थानिक स्वराज्य क्रीडा संस्था इचलकरंजी या संघाकडून कबड्डी खेळणारा आर्यवर्धन सध्या ओवळी क्रीडा मंडळ मुंबई उपनगर संघाचे प्रतिनिधित्व करतो. तसेच व्यावसायिक स्पर्धेत युवा पलटण संघाचे प्रतिनिधित्व करताना व्यावसायिक स्पर्धा सुद्धा त्याने गाजवल्या आहेत. 71व्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेत मुंबई उपनगर या संघाकडून खेळताना त्याने आपल्या जबरदस्त कामगिरीचे प्रदर्शन केले होते. त्याने आतापर्यंत खेलो इंडिया स्पर्धेमध्ये ब्रॉन्झ पदक मिळवले आहे. ज्युनियर फेडरेशन नॅशनल स्पर्धेत साई संघाचे प्रतिनिधित्व करताना सिल्वर पदक मिळवले आहे. युनिव्हर्सिटी खेलो इंडिया गेम्समध्ये ब्रॉन्झ पदक मिळवले आहे. या स्पर्धांमध्ये आपल्या जबरदस्त खेळाचे प्रदर्शन करत pro kabaaddi पर्व 11साठी 9 लाख रुपये बोली लावून puneri paltan संघाने त्याला आपल्या संघात घेतले आहे. त्याला त्याचे प्रशिक्षक अमर नवाळे सर, जाकीर मुलानी सर सोबतच महाराष्ट्रातील दिग्गज प्रशिक्षक अशोक चव्हाण सरांचे देखील मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. स्थानिक तसेच व्यावसायिक स्पर्धेमध्ये जबरदस्त कामगिरी करणारा आर्यवर्धन नक्कीच pro kabaaddi पर्व 11 मध्ये जबरदस्त कामगिरी करून दाखवेल. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.